महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त अंबरनाथ पूर्वेकडील हुतात्मा चौकात संभाजी ब्रिगेडच्या वतीने शिवजयंती महोत्सव आयोजित करण्यात आला होता. सकाळी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून मानवंदना दिल्यानंतर संभाजी ब्रिगेडने जावसई महेंद्रनगर येथे शेकडो गरीब विद्यार्थ्यांना मोफत शालेय साहित्य वाटप केलं. महेंद्रनगरमधील द युवा युनिटी फाउंडेशन गरीब मुलांना मोफत शालेय शिक्षण देते. समाजसेवक योगेश चलवादी यांच्या पुढाकाराने परिसरातील गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना अत्यंत अल्प दरात शिक्षण आणि आरोग्य सेवा पुरवली जाते. अशाच विद्यार्थ्यांना थोडी मदत म्हणून संभाजी ब्रिगेडचे अंबरनाथ शहर अध्यक्ष सुनील अहिरे यांच्या संकल्पनेतून ठाणे जिल्हा अध्यक्ष सतीश पाटील, सचिव संजीव हेंद्रे, शिवविख्याते परमेश्वर बनकर, अंबरनाथ शहर कार्याध्यक्ष प्रफुल्ल थोरात यांच्या प्रमुख उपस्थितीत मोफत शालेय साहित्य वाटप करण्यात आलं. यावेळी अखिल भारतीय मानवाधिकार संघटनेचे महाराष्ट्र प्रभारी अजयराव चिरिवेल्ला यांनी सदर विद्यार्थ्यांना मदतीचा हात म्हणून अकरा हजार रुपयांची मदत डिजिटल पद्धतीने केली आहे. विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदतीमुळे शिक्षणाची आवड निर्माण होऊन एक चांगली पिढी तयार होण्यास नक्कीच मदत होईल, असे मत जिल्हा अध्यक्ष सतीश पाटील यांनी व्यक्त केले.
सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आणि सर्वात पहिलं प्रथम आपल्याला शिवजयंतीचा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून अंबरनाथ शहरामध्ये शिवजयंतीचा उत्सव आगळ्या आणि वेगळ्या पद्धतीने साजरा करण्यात आलेला आहे. आज इथे युवा युनिटी फाउंडेशनच्या विद्यार्थ्यांमध्ये इथे एक संघटना खूप चांगल्या स्तरावरती काम करत आहे. तळागाळातील मुलांना शिक्षणाचा आणि डिजिटल इंडियासाठी कम्प्युटर कोर्स आणि वेगवेगळ्या कोर्सचं इथे या माध्यमातून इथे प्रशिक्षण दिलं जातं आहे आणि त्या मुलांना चालना मिळावी याकरिता संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून त्यांना आज शिक्षणासाठी जे वापरण्यात येणारं किट आहे ते शालेय किट ते विद्यार्थ्यांना इथे आज वाटप करण्याचा कार्यक्रम इथे घेतला आहे. आणि अनेक संघटनेची लोकं इथे या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असताना त्यांनी क्षणाचा विचार न करता का छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीला डी जे आणि काय काय कार्यक्रम केले जातात आणि जो वायफळ पैसा खर्च केला जातो शिवजयंतीच्या माध्यमातून तो कुठेही वायफळ खर्च न करता या लहान मुलांच्या शिक्षणासाठी किट वाटप आणि त्यांच्या शालेय जीवना उपयोगी ज्या गोष्टी लागणार आहेत त्याच्यासाठी मानधन अनेक संघटनांनी इथे डायरेक्टली लाईव्हमध्ये सरांना, योगेश सरांना पेटीएमच्या माध्यमातून आज जाहीर केलेला आहे. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त संभाजी ब्रिगेडनी हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे हा नक्कीच आगळा वेगळा कार्यक्रम हा विद्यार्थ्यांना प्रेरणा देणार आहे आणि हीच प्रेरणा अनेक लोक घेतील आणि या मुलांना त्याचा फायदा होईल अशीच आमची अपेक्षा आहे.
Usman Shah, three D news, Ambernath.
नमस्कार, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.